मला सांगा बाबा, हे खिरणीचं झाड आहे, हे कधी कळलं तुम्हाला?
हे खिरणीचं झाड आहे हे मला कधी कळलं म्हणण्यापेक्षा माझ्या जन्माच्या अगोदर कित्येक वर्षापासून ते मला माहिती नाही. आता माझं 8 वर्ष चालू झाले.
बर.
माझ
हे झाडाची खासियत म्हणजे काय असतं या झाडाला? फळं कशी असतात ते? या ना.
याला फळं आहे ना, फक्त एवढी बोटाएवढी लांब लांब येतात.
हा हा हा.
आणि आता नसतील ती चैत्र पौर्णिमेला असतात.
अच्छा.
आहेत फळं आलेली आहेत आता.
आहेत आहेत का आता?
आणि काय मग काय काटे वगैरे आहेत का या झाडाला? काय काटे वगैरे असतात काय?
हा, नाही नाही नाही, काटे बिटे काय नाही, त्याला खिरणी म्हणतात. ते खिरणीचं झाड आहे ना हे.
त्याचं फळ आहे.
अच्छा, वाळले वाटतं ते आता.
हा, हे वाळले आता. हे हे हा, याच्यापेक्षा
याच्यापेक्षा म्हणजे याच्यापेक्षा मोठं असतं.
नाही नाही, ताजा असेल ना, ताजा असेल तर ते कमीत कमी करंगुळी एवढं इतकं लांब असते.
थोडीशी थोडी. हां हां.
हा हा हा.
हा, इतकं लांब असते आज करंगुळी एवढं लांब.
बर. पण ते काय खाल्लं जातं का, काय असतं ते?
अहो लय खायला लय भारी, साखरेपेक्षा गोड,
बर.
साखरेपेक्षा गोड आहे ती.